महोत्सवांचा महोत्सव म्हणून ओळखला जाणारा हॉर्नबिल हा महोत्सव अत्यंत चर्चेमध्ये आहे. मित्रांनो, राज्यामधील काही काही महत्त्वाचे महोत्सव असतात जे परीक्षेला विचारले जातात. आपण या संदर्भात व्यवस्थित प्रश्न पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जातो किंवा साजरा केला जातो, बरे मला सांगायचं कमेंटमध्ये मित्रांनो. नागालँड आहे का, आसाम, अरुणाचल प्रदेश की सिक्कीम? आता लक्षात ठेवायचं मित्रांनो, याचा बरोबरचा पर्याय मी सांगेन तुम्हाला. त्यापूर्वी आपण काही गोष्टी माहिती करून घेऊया. नागालँडमध्ये आयोजित केला जातो, बरोबरचा पर्याय आहे नागालँड. आणखी काही थोडक्यात महत्त्वाच्या गोष्टी बघूया. दरवर्षी दिनांक 1 ते 10 डिसेंबर हा 10 दिवसांचा महोत्सव असतो जो मोठ्या प्रकारे साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं, याला राज्याचा महोत्सवांचा महोत्सव असेही म्हटलं जातं. हा खूप जास्त मोठ्या प्रकारे साजरा केला जातो. त्याचबरोबर लक्षात ठेवा अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मुख्य उद्देश काय आहे तर नागा जमातींची, कारण नागालँड आहे, परंपरा असेल, कला, नृत्य, संगीत आणि संस्कृती प्रदर्शित करणे. 18 प्रमुख नागा जमातींना एकत्र येऊन सांस्कृतिक आदान प्रदान करण्याचे व्यासपीठ ते आहे. या महोत्सवाचे नाव हॉर्नबिल पक्षावरून ठेवण्यात आलेले आहे. हॉर्नबिल सुद्धा एक त्यांचा पक्षी आहे नागालँडचा, तो सुद्धा विसरायचं नाहीये. त्याचबरोबर हा शेवटचा प्रश्न मला सांगा, याचं उत्तर सांगा मित्रांनो. तसाच लोसार महोत्सव, प्रत्येक राज्याचे आपापले महोत्सव महत्वाचे असतात, तर लोसार महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? मेघालय, पश्चिम बंगाल, सिक्कीम की झारखंड? याचा बरोबरचा पर्याय, बरोबरचं उत्तर मला कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.